Pangal School and Junior College of Arts and सायन्सने मे स्कूल चले हम कार्यक्रमाचे आयोजन. सोलापूर MA Pangal Anglo Urdu High School and Junior College of Arts and Science सोलापूरतर्फे या शैक्षणिक वर्ष 2025 ते 26च्या शाळेच्या पहिल्या दिवशी स्कूल चले हम कार्यक्रमाचे आयोजन केले. प्रथमतः पानगल कॅम्पसच्या मैदानावर कुराण पठन आणि स्वागतानंतर विद्यार्थ्यांनी प्रत्येक वर्गाच्या वर्ग शिक्षकांचे स्वागत केले. यावेळी कार्यक्रमात उपस्थित पालक आणि शिक्षकांनी फुलांचा वर्षाव करून विद्यार्थ्यांचे उत्साहाने स्वागत केले. नंतर या नईम शेख मेमोरियल हॉलमध्ये प्राचार्य डॉक्टर हारून रशीद बागबान, उपमुख्याध्यापिका डॉक्टर सूर्या परवीन जागीरदार, मुहम्मद अली शेख, फौजिया शेख, रियाज सय्यद, जाकीर शहापुरे, इश्तियाक तारा नाईक, अल्ताफ सिद्दीकी, मेहबूब सौदागर, फरजाना नदाफ आणि इतर पाहुण्यांच्या उपस्थितीत शाळेतीच्या मुलींना पाठ्यपुस्तके, हिजाब, युनिफॉर्म, स्कूल बॅग्स आणि वह्या भेट म्हणून देण्यात आल्या. तसेच मुलांना पाठ्यपुस्तके आणि शाळेचे बेल्ट वाटण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षपद प्राचार्य डॉक्टर हारून रशीद बागबान यांनी भूषवले. यावेळी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहम्मद अली शेख यांनी केले आणि आभार प्रदर्शन शबाना शहाभाई यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आलिया इनामदार, शबाना शहाभाई, आफरीन मुल्ला, जवेरिया कामले, खलील पेरमपल्ली, इलियास शेख, शोएब बाडकर, अब्दुल कादिर चोपदार, इम्रान खैरदी, महमूद खतीब, मोहसीन माशाल, रजिया गबुरे, सनामुल्ला आदींनी परिश्रम घेतले.